डॉक्टर पल्लवी शहाजी वायकर हिची सहाय्यक राज्य कर आयुक्त म्हणून निवड झाल्याबद्दल जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या वतीनं तिचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. जामखेड येथील होशिंग विद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षक शहाजी वायकर सर यांची मुलगी डॉक्टर पल्लवी वायकर हिची MAHARASHTRA राज्य लोकसेवा आयोग 2023 परीक्षेमध्ये क्लास 1 अधिकारीपदी राज्य कर सहाय्यक आयुक्त म्हणून निवड झाली आहे. तसंच नुकत्याच जाहीर झालेल्या निकालामध्ये ती मुलींमध्ये OBC प्रवर्गामध्ये दुसरी तर MAHARASHTRA तून मुलीमधून 5व्या क्रमांकानं उत्तीर्ण झाली. तिच्या या घवघवीत यशाबाबत तिच्यावर सर्व स्तरातनं अभिनंदनाचा वर्षाव होतोय. डॉक्टर पल्लवी वायकर हिचे वडील डॉक्टर शहाजी वायकर आणि आई हे दोघेही सेवानिवृत्त शिक्षक आहेत. वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तिने स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. MAHARASHTRA लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा 2023 परीक्षेतनं सहाय्यक राज्य कर आयुक्त म्हणून क्लास 1 अधिकारीपदी तिची निवड झाली आहे. जामखेड येथील कोठारी प्रतिष्ठान नेहमीच गुणवंतांचा सत्कार करत असतं, त्याप्रमाणे आजही कोठारी प्रतिष्ठानच्या वतीनं तिचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी प्रफुल्ल सोळंकी, शहाजी वायकर, तेजस कोठारी, सौ श्वेता कोठारी आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी शहाजी नारायण वायकर, माध्यमिक शिक्षक, लाना होशिंग विद्यालय, जामखेड. माझी मुलगी पल्लवी शहाजी वायकर ही मार्च राज्यसेवा 2023मध्ये राज्यात दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन राज्य कर सहाय्यक आयुक्त या पदावर निवड झाली आहे. त्यामध्ये या तिच्या ज्या यशामध्ये कोठारी प्रतिष्ठाननं तिला इयत्ता दुसरीपासून प्रोत्साहन देऊन सत्कार करून जे उमेद वाढवली, मग पुन्हा त्यांनी वेळोवेळी सत्कार करून तिचं जे प्रोत्साहन वाढवलं, त्यामुळं तिने आज एवढं मोठं यश संपादन करू शकली आणि मला त्यांचा खूप अभिमान आहे. खूप मोठं कार्य जामखेड तालुक्यामध्ये नव्हे, MAHARASHTRA मध्ये त्यांच्या इतकं कार्य नाही झालेलं असं मी ठामपणे सांगतो. मी अगदी जवळून त्यांच्याशी संबंधित आहे. माझ्या कुटुंबाची आणखी उत्तरोत्तर प्रगती होण्याला माझी दुसरी मुलगी ही BMS doctor असून ती गोल्ड मेडलिस्ट आहे. मुलगा इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला आहे. या सगळ्या जडणघडणीमध्ये मला जे मित्रपरिवार लागले, कोठारी साहेबांसारखे प्रोत्साहन देणारे व्यक्ती भेटले, त्यामुळं मी कुटुंबामध्ये मुलं घडवू शकलो.
पल्लवी शहाजी वायकर यांनी MPSCमध्ये अतिशय चांगली रँक मिळवली आहे व जामखेड तालुक्याला व नगर जिल्ह्याला गर्वाचा विषय असा आहे की तिला ACST म्हणजेच असिस्टंट कमिशनर इन GST he post मिळाली आहे. अतिशय धाडसी आणि जिद्दी अशा स्वभावाची पल्लवी तिने कायम वेळोवेळी प्रत्येक वेळी एक व्यवस्थित अभ्यास करून परीक्षेला सामोरे गेले आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे यश मिळवले आहे. लहानपणापासून अतिशय हुशार असणारी ही आणि तिला प्रत्येक वेळी कोठारी प्रतिष्ठानमार्फत प्रोत्साहन मिळाले. जेव्हा ती दुसरीला होती त्यावेळेस पण असेच प्रावीण्य एका परीक्षेमध्ये मिळवलं, त्यावेळेस पण कोठारी प्रतिष्ठानने तिचा सत्कार केला होता. आणि योगायोग म्हणजे आज ती एवढ्या मोठ्या अधिकारी लेवलला गेली आहे, त्यावेळी कोठारी प्रतिष्ठानमार्फत तिचा सत्कार करण्यात येत आहे. तिच्या त्या यशाबद्दल वायकर फॅमिली व पल्लवीचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
पल्लवी शहाजी वायकर. मी आत्ता नुकत्याच राज्यसेवा परीक्षा 2023 यामधून असिस्टंट कमिशनर सेल्स टॅक्स या पदी माझी निवड झालेली आहे. आणि माझं प्राथमिक शिक्षण जे आहे ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जामखेड या ठिकाणी झालं आहे. माझं माध्यमिक शिक्षण मी लनाहोशिंग विद्यालय जामखेड या ठिकाणाहून पूर्ण केलं. माझं पुढचं शिक्षण मी रेसिडेन्शियल ज्युनियर कॉलेज या ठिकाणाहून पूर्ण केलेलं आहे. आणि माझं ग्रॅज्युएशन BMS मी टिळक आयुर्वेद महाविद्यालय या शासकीय महाविद्यालयातून पूर्ण केलं. त्यानंतर मी स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केलेली आहे आणि त्यात मला आत्ता 2023मधून MAHARASHTRA मध्ये मुलींमध्ये 5वी रँक मिळालेली आहे. मला जामखेडमधून जे आपले कोठारी संजय काका कोठारी आहेत त्यांचं मला खूप चांगलं प्रोत्साहन मिळालेलं आहे. मला ह्या ट्रॉफ्या लहानपणापासून मिळत होत्या. अगदी दुसरीपासून माझ्याकडे ट्रॉफ्या आहेत आणि त्यांनी मला शिक्षणासाठी खूप प्रोत्साहन दिलं. मला माझा वेळोवेळी सत्कार केला. माझे वडील जे आहेत ते सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक आहेत लनाहोशिंग विद्यालय या ठिकाणी. माझी आई प्राथमिक शिक्षिका आहे आणि मला आज हे चांगलं यश मिळू शकलं त्यात माझ्या आईवडिलांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी मला चांगलं प्रोत्साहन दिलं आणि याचबरोबर कोठारी प्रतिष्ठान याकडूनही माझा वेळोवेळी प्रोत्साहन मिळत गेलं. त्यांनी माझा वेळोवेळी सत्कार केला आणि मला आज हे यश मिळू शकलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. Thank you so much.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Ahmednagar.